नमस्कार मंडळी, माझ्या मराठी ब्लॉगमध्ये तुमचं नव्याने स्वागत आहे. तर 13 तारखेपासून तर 15 तारखेपर्यंत तुळशी विवाह केला जातो. कोणी 13ला करतं, कोणी 14ला करतं. तर आम्ही 15 तारखेला तुळशी विवाह करणार आहोत. तर संपूर्ण व्हिडिओ बघा, स्किप न करता. तर पुढे आपण बघूया. तर आज त्रिपुरी पौर्णिमा आहे, तर आम्ही साडी अशी नेसवलेली आहे. तर आज आम्ही तुळशी विवाह करणार आहोत संध्याकाळी. तर मी सगळे रेडी करून घेतलेले आता तुळशीला. तर आपण संध्याकाळी विवाह करूया आपण तुळशी. तर आता मी सगळी पूजेची तयारी करून घेतलेली, सगळं जवळ घेऊन आलेली. तर बाळकृष्णाला अभिषेक करते. अशी रांगोळी वगैरे सगळी काढलेली आहे आम्ही इथं. छान रांगोळी काढलेली आहे. सगळे आता पूजेची तयारी केलेली आहे. आता बाळकृष्णाचा अभिषेक करून घेते. तर पाट ठेवला, पाटावर पिवळं वस्त्र टाकलेलं आहे. पिवळं वस्त्र विष्णू भगवानांना खूप प्रिय आहे म्हणून पिवळं वस्त्र टाकलेलं आहे. त्याच्यावर स्वस्तिक काढलं, हळदी कुंकू टाकला आणि परत बाळकृष्णाचा अभिषेक करून घेतला. तर त्याच्यानंतर मी तुळशीला पण हळद लावून घेतली, चढती बाळकृष्णाला पण लावली. तर चढती हळद लावतो म्हणून बाळकृष्णाला लावली. साईग्राम असतो तो तुळशीच्या पायाखाली ठेवलेला असतो, त्याला पण लावून घेतली आणि ठेवून दिला तुळशीजवळ. बाळकृष्णाला हळद लावल्यानंतर बाळकृष्णाला वस्त्र परिधान केलं, त्याचा शृंगार करून घेतला. तर लग्नासाठी आपल्याला अक्षदा लागतं म्हणून लाल पिवळ्या अक्षदा करून घेतले आणि पूर्ण पूजा मांडणी करून घेतलेली आहे. तर पूजेसाठी आपल्याला आवळा, चिंच, बोरं, ऊस हे ठेवलं जातं त्या पूजेमध्ये. तर ते ठेवलेलं आहे मी. परत ओटीचं सामान ठेवलेलं आहे, पीस ठेवलेलं आहे, नारळ आणि हळद कुंकू, काळे मण्यांची पोत ठेवलेली आहे, जोडवे ठेवलेले आहेत, बांगड्या, सगळं शृंगार ठेवलेला आहे देवीचा. अंतरपाटावर मस्त स्वस्तिक काढून घेतलेलं आहे आणि सगळ्यांना अक्षदा देऊन दिल्या. लहान मुलगाकडे बाळकृष्ण हातात दिला जातो. तुळशी विवाह झाल्यानंतर तुळशीला हार घातला, बाळकृष्णाला पण हार घातला. तुळशी विवाह झाल्यानंतर तुळशीची आरती वगैरे करून घेतली, सगळ्यांना प्रसाद वाटून दिला. सगळ्यांनी तुळशीची पूजा केली. त्याच्यानंतर मी सगळ्यांना हळदी कुंकू दिला. तर सगळ्यांनी फोटो काढले तुळशीजवळ. तर अशा प्रकारे आम्ही घरच्या घरी तुळशी विवाह संपन्न केला. तर कसा वाटला ब्लॉग? तर नक्कीच कमेंट करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये.